Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सौ तेजस्विनी श्रीशैल पाटील यांची जत तालुका भाजप महिला मोर्चा उपाध्यक्षपदी निवड. जत तालुक्यातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या सौ तेजस्विनी श्रीशैल पाटील यांची भारतीय जनता पार्टीच्या जत तालुका महिला मोर्चाच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांना अधिकृत निवडीचे पत्र प्रदान करण्यात आले. सौ पाटील यांनी गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक उपक्रमांद्वारे ग्रामीण भागातील महिलांच्या सशक्तीकरणासाठी भरीव कामगिरी केली आहे. महिलांचे आरोग्य, शिक्षण, आत्मनिर्भरता यासारख्या विषयावर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केले असून त्यांच्या कार्याची दखल घेत भाजपने त्यांना ही जबाबदारी सोपवली आहे. नवीन पदाची निवड ही सौ पाटील यांच्या कार्यक्षमतेवर आणि नेतृत्व गुणांवर ठेवलेला विश्वास असल्याचे मत भाजपच्या स्थानिक नेत्यांनी व्यक्त केले. निवडीनंतर सौ तेजस्विनी पाटील यांनी पक्षश्रेष्ठींचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानत महिलांच्या हक्कासाठी आणि ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे असे सांगितले. या निवडीमुळे जत तालुक्यातील महिला कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा संचारली असून भविष्यात अधिक सक्रिय काम अपेक्षित आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.